रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बरेच असाल. मी पण बरीच आहे. तर आज होती दीप अमावस्या. सकाळी उठल्यानंतर मी असे देवपूजा केली आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान होतं. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी इकडं दिवे धुवून घेतले. दिवे मी असं धुण्याच्या अगोदर नेहमी त्याला उकळून वगैरेच घेते. उकळून घेतल्यानंतर थोडं साबणाने घासते आणि थोडंसं त्याच्यानंतर पितांबरी लावते, म्हणजे दिवे एकदम चमकतात. शिवम आल्यानंतर शिवम आणि दिवचा असा धिंगाणा चालू होता. त्यांचं झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मी झोप घेतली, कारण संध्याकाळी दिवे पूजनाची वेळ होती आणि मी जर झोपले वगैरे नाही तर मला सणाच्या दिवशी बिलकुल बरं वाटत नाही, कारण आराम नसल्यामुळं. तर मी झोपून घेतले. तोपर्यंत उठल्यानंतर सगळं काम वगैरे आवरलं आणि दिवे वगैरे मांडायला चालू केलं. तर इथं दिव्यासाठी वाती वगैरे तयार करून घेतल्या. तर मी नवीनच वाती तयार करते, कारण जास्त वाती बनवून ठेवल्यानंतर देव काही जास्त वाती ठेवतच नाही. तर जेव्हा पाहिजे तेव्हाच वाती बनवते. तर काही साध्या वाती आणि काही फुलवाती इकडे मी बनवून घेतल्या होत्या. तर कापूस वगैरे अगोदरच मी निसून ठेवलेला असते. आजकाल मी गावाकडून जेव्हा कापूस घेऊन येते तेव्हा निसलेलाच घेऊन येते. आणि कामापुरत्या वाती इकडे झाल्या होत्या, तुम्ही बघू शकता. आणि कामापुरत्या वाती झाल्यानंतर मी इकडे दिवे करायला घेतले, कारण दिवे पण करायचे होते, कारण मुलांचं औक्षण करण्यासाठी दिवे करावे लागतात इकडे पिठाचे. तर काही दिवे करून घेतले आणि त्याला उकडायला ठेवलं. तर मी पानात उकडायला ठेवते, पण मी आज असंच पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये मीठ टाकलं आणि तसेच उकडायला ठेवले, कारण चिटकले तर नव्हते, नंतर बघितलं. आणि इकडे दिव्याची मांडणी करायला घेतली. तर दिवा आता मध्ये मध्ये करते आणि तिला धिरडं करून दिलं होतं खायला. तर बघू शकता केवढं मोठं धिरडं खाल्लं होतं. हाताने तर खायचं असतं, पण एकदम असं मग सगळंच टाकून देते तोंडामध्ये. तर बघावं लागतं त्याच्याकडे सारखं सारखं. पुन्हा काढू पण देत नाही, आपल्याला हात पण लावू देत नाही. तर त्याच्याकडे बघत बघत मी इकडं दिवाची मांडणी करून घेतली सगळी. तर एक एक दिवामध्ये वाती घालून घेतल्या पहिला. आता ह्या वाती लवकर जातच नाही, काडीनं घालावं लागतात. तर सगळे दिवे घासून घेतले, तर त्याच्या सगळ्यामध्ये वाती लावून घेतल्या आणि सगळी दिव्याची मांडणी करून घेतली. तोपर्यंत देऊ हे घे मम्मी, ते घे मम्मी इकडं करतच होती मला, कारण तिचे नाटके तुम्ही बघू शकता कसे चालू असते. तर मागं तिच्याकडे लक्ष बी खूप द्यावं लागते आणि घे मला हे, घे मला ते, असं करत राहते सारखंच. तर इकडे दिव्याची मांडणी केल्यानंतर मी त्याच्यावर फुलं वगैरे, हळदी कुंकू वगैरे सुद्धा लागलीच लावून घेतलं होतं, कारण जवळजवळ 4-5 वाजले, 5-6 वाजत होते मला हे टायमिंग करायला आणि 6-7च्या टायमिंगला तर दिवेपूजनाची वेळ होती. तर मी पूजा वगैरे करून घेतली. पहिलं तर मी इथं आपल्या नागिनीचे पान आणि त्याच्यावर सुपारी ठेवली होती. पहिले सुपारीची पूजा केली, त्याच्यानंतर गणपती बाप्पाची पूजा केली आणि त्याच्यानंतर दिव्यांची पूजा करून घेतली. तर सगळ्यात अगोदर काहीही करताना आपण गणपती बाप्पाचीच पूजा करतो. तर मी पण गणपती बाप्पाचीच पूजा करून घेतली अगोदर. आणि तुम्ही बघू शकता, मी अशी दिव्याची मांडणी केली होती. खालून डेकोरेशनसाठी मी थोडेसे पानं वगैरे आणले होते, जरा छान वाटते पानं वगैरे ठेवल्यास, आणि फुलंसुद्धा आणले होते. तर अशी मांडणी करून घेतली आणि गणपती बाप्पा, सुपारी आणि सगळे दिव्यांचं पूजन करून घेतलं. आता टायमिंगसाठी मी थोडा वेळ थांबले होते की टायमिंग काय आहे, तोपर्यंत मी आजीकडे सुद्धा गेले. आजीची पूजा झाली होती, आजीचे दिवे वगैरे लावून झाले होते. आजी मला फोटो काढ म्हणत होती दिवचा, तर मी दोघींचा बी थोडा थोडा काढला आणि परत मी माझे दिवे लावण्यासाठी वापस आले, कारण आजीने लावले होते. तर दिव्याचं पाजळायला माझं चालू होतं. तर शिवम तर आज खूपच वेळ झोपला होता, तर तयार होऊन आला मी दिवे लावायला बोलवल्यानंतर. तसं तो आजकाल तयार होतच नाही लवकर कशासाठी, त्याला जबरदस्ती करावं लागते. देव येऊन बसते पटकन, पण शिवम काय तयार होत नाही, पण मागे लागल्यानंतर होतं तयार आणि येऊन बसतो आगे मागे. आणि तो पण येऊन बसला होता. तोपर्यंत मी सगळे दिवे पाजळून घेतले. तसं तर दिवे लावलं की मला खूपच छान वाटतं, कारण माझं रोजचा दिवा पण सारखं चालू असतं. दिवे लावल्यानंतर मला एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये सुद्धा. तर सगळे दिवे लावल्यानंतर एकदम लखलखीत उजेड पडला होता आणि मला खूप प्रसन्न असं वाटत होतं. तर तुम्ही बघू शकता, शिवमला सुद्धा कॅमेरा दिसायची इच्छा असते, पण येत नाही लवकर. तर सरकू सरकू बसला आहे पुढे. तोपर्यंत मी सगळे दिवे वगैरे लावून घेतले आणि दिवची वाट बघत होते, कारण दिव आजीकडे जाऊन बसली होती. आजीची पूजा करू लागते रोजच ती, तर आज पण गेली होती आणि सगळे देव पूजा वगैरे करून घेतलं. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत होते दिवे, एकदम लखलखीत दिसत होते आणि स्वच्छ पण झालेले होते. तर बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर देव पण आली आणि दोघे जणांनी शुभम करोती म्हणली. आता शुभम करोती रोजच म्हणतात, देव अशी दादाला चिटकून बसते आणि आधीमध्ये हात घातले की दादा फटकन काढून टाकतो, मग शांत बसते आणि त्याच्यासोबत परत शुभम करोती करा म्हणायला लागते. आता तिला जवळजवळ सवय लागली, कारण तो पण शांत बसतो तर ती पण त्याच्याजवळ बसून राहते आणि एकटी असला तर बसत पण नाही तीसुद्धा, आधीमध्ये इकडे तिकडे हात घालते. आता सगळं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कशी बसते, इकडे एकदा सरकते, तिकडे एकदा सरकते, हे पाहिजे ते पाहिजे, तिचं हे तर चालूच असते. आता तिला अगरबत्त्या घेऊन फिरायचं असते, तिला अजून पोळली नाही एकदा पण. तर ते झाल्यानंतर मी त्यांच्या दोघांचं औक्षण करून घेतलं. पण औक्षण करताना काही फोटो काढल्यानंतर नव्हता. त्याच्यानंतर आम्ही असं उगाच सहज ओवाळताना फोटो काढून घेतला, कारण फोटो काढायलासुद्धा घरी कोणी नसतंय. तर अगोदर औक्षण करून घेतलं आणि नंतर असं फोटो काढण्यासाठी थोडंसं केलं. तर त्यात पण दिवलाही ताट पाहिजे असतं सारखं, तिला पण ओवाळायचं होतं.
तर नंतर घेतला आणि तिनं स्वतः पण ओवाळायला लागली होती, कारण मी जसं केलं तसंच आजकाल तिला करायचं असते. आणि नंतर बसली पूजेपाशी. आता हे काय ते काय विचारायचे, तिला भरी घाई असते. तर दादा बसला म्हणून ती पण बसलेली असते इथं. दादा उठून गेला की ती पळून जाते. तर दिवे तर पिठाचे लवकर विझून गेले होते आणि तुम्ही बघू शकता अशी मी पूजा केली होती. आता इथं बघा देऊ मला कुंकू लाव, मला कुंकू लाव, हे लाव, तिचं सारखं चालूच असते. आता तिला कुंकू लावते. तर अशा प्रकारे केलं ते आम्ही दीपपूजन, दीप अमावस्या साजरी. चलो बाय.